महाराष्ट्रात ठाकरेंची शिवसेना कमजोर झाली नाही. महाराष्ट्रात आजही उद्धव ठाकरे लोकप्रिय आहेत. त्यामुळे भाजपला विधानसभा निवडणुकीत घोटाळा करावा लागला. बोगस मतदार वाढवले. मतदान संपल्यावर रात्रीच्या अंधारात 7 ते 8% मतं वाढवावी लागली. भाजप कसा निवडणूक घोटाळा करते यावर ध्रुव राठीचा व्हिडिओ बघा. असाच महापालिकेच्या निवडणुकीत गडबड घोटाळा होऊ नये यावर काहीतरी उपाय उद्धव ठाकरेंना शोधावा लागणार.
आता लक्षात घ्या, मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण 227 प्रभाग येतात, 227 वॉर्ड येतात, 227 नगरसेवक तुम्ही म्हणू शकता. म्हणजे जवळपास 114 बहुमतासाठी 114 नगरसेवकांची आवश्यकता असते मुंबई महानगरपालिकेवर आपला महापौर बसवण्यासाठी. दुसरी गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, मुंबई महानगरपालिकेमध्ये शेवटची झालेली निवडणूक ही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना जरी युतीमध्ये असते 2017 मध्ये तरी देखील वेगवेगळे लढलेले होते. कारण आपणा सर्वांना माहिती आहे 2014 मध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती तुटलेली होती. त्यानंतर जरी युती पुनर्प्रस्थापित झाली असली तरी शिवसेनेने मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही भारतीय जनता पक्षाला वेगळं ठेवून लढलेली आहे. शिवसेनेचा स्टँड हा कायम स्वतःप्रमाणे राहिलेला आहे. शिवसेना कुणाच्या धोरणांसाठी, कुणाच्या यशासाठी म्हणून आपलं योगदान देत नाही. तिथे तुमच्या पालख्या वाहण्यासाठी कधीही शिवसेना नसते. शिवसेनेला जे वाटतं शिवसेना ते करते. स्वतंत्र धाटणीचा शिवसेना हा पक्ष आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं यापेक्षा शिवसैनिकांना काय वाटतं हे सगळ्यात जास्त महत्वाचं असतं शिवसेनेमध्ये. आणि त्याच्याच अनुषंगाने ज्यावेळेस मातोश्रीवर गेल्या काही दिवसांपासून आपण पाहिलं असाल, शाखा प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील, गटप्रमुख असतील, जो सगळ्यात तळापर्यंत शिवसेनेचा जो दुवा आहे मतदारांपर्यंत आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मध्ये जो दुवा आहे जो गटप्रमुखांचा आहे, या सर्वांची शिवसेनेची ही बांधणी जी मुंबईमध्ये विशेषतः आहे, या बांधणीला भाजपा आजही तोड देऊ शकत नाही, काट देऊ शकत नाही. शिवसेना जी तळागाळापर्यंत पोहोचली आहे तिच्या शाखा सिस्टीममुळे, शाखा शिवसेनेच्या ब्रांचेस आपण म्हणू शकतो, प्रत्येक विभाग, प्रत्येक विभागात शिवसेनेच्या शाखा, आणि त्यामुळे शिवसेना ही मजबूत होत गेली. उपविभाग प्रमुखांची बैठक काल ज्यावेळेस झाली, उपविभाग प्रमुखांकडनं स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे आणि त्याची अतिशय महत्वाची काही कारणं आहेत की का मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेने स्वबळावर जावं. कारण ज्या गोष्टीतून शिवसेनेचा फायदा होईल, ज्या गोष्टी शिवसेनेच्या पथ्यावर असतील त्या गोष्टी घडल्या पाहिजेत, तशा प्रकारचं रिपोर्टिंग खालपासून वरपर्यंत जात आहे. शेवटी पक्षप्रमुखांचा निर्णय हा अंतिम निर्णय राहील. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका स्वबळावर का जावं याची जवळपास मी तुमच्या समोर 10 ते 11 कारणं आज समोर ठेवतोय आणि अतिशय महत्वाची ही कारणं आहेत. का बरं मुंबई महानगरपालिका शिवसेनेने एकट्याने गेली पाहिजे?
कारण ही अतिशय महत्वाची निवडणूक आहे आणि मुंबई महानगरपालिका जिंकणं म्हणजे जवळपास राज्यातल्या 36 विधानसभांवर आणि 6 लोकसभांवर वर्चस्व प्रस्थापित करण्यासारखं आहे. 36 विधानसभा आणि 6 लोकसभा. आता 6 लोकसभांपैकी जवळपास 3 लोकसभांवर शिवसेनेचे खासदार देखील आहेत. हे सगळ्यात पहिलं कारण लक्षात घ्या, शिवसेनेची मुंबई महानगरपालिका क्षेत्रात असलेली ताकद हा पहिला मुद्दा आहे. जवळपास 3 लोकसभांवर शिवसेनेचे खासदार आणि चौथा खासदार आपला 47 मतांनी पडलेला आहे. त्यामुळे शिवसेनेची मुंबई महानगरपालिकेवर अतिशय कडवी अशी पकड आहे, मी तुम्हाला सांगेन, ताकद आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही मुंबईच्या अस्मितेवर, महाराष्ट्राच्या अस्मितेवर लढली जाते. देशभरातनं प्रत्येक गावातले लोक तुम्हाला मुंबईमध्ये दिसतील. मुंबई महाराष्ट्रात आहे आणि याची जाणीव त्यांना वारंवार करून द्यावी लागते. यासाठी स्थानिक पक्ष असणं हे फार गरजेचं असतं. मी स्थानिक पक्ष हा शब्द वापरतोय, मी म्हणणार नाही हा पक्ष तो पक्ष तो पक्ष. स्थानिक पक्ष, भूमिपुत्र पक्ष, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसही येते, ज्यामध्ये शिवसेनाही येते, ज्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनाही येते. मी असं म्हणणार नाही की स्थानिक पक्ष फक्त हाच तोच तोच. स्थानिक म्हणजे भूमिपुत्र पक्ष हे असणं फार गरजेचं असतं आणि शिवसेना हा त्यातला सगळ्यात मोठा कडवा स्थानिक पक्ष आहे. मराठी माणसांच्या अस्मितेसाठी, मराठीच्या अस्मितेसाठी आपण शिवसेनेचं योगदान हे अमूल्य राहिलेलं आहे. शिवसेना जरी या गृहयुद्धातून जात असली, सध्या अंतर्गत गृहयुद्धातून जात असली, तरी शिवसेनेने या सगळ्या मुद्द्यांवरचं आपलं लक्ष कुठेही कमी केलेलं नाही. त्यामुळे स्थानिक असणं, स्थानिक पक्ष असणं, भूमिपुत्र पक्ष असणं हा दुसरा मोठा फॅक्टर. त्यामुळे मुंबई महापालिका ही स्वबळावर जावी ही सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, 227 वॉर्ड आहेत मुंबई महापालिकेमध्ये, 227. सध्याच्या घडीला मी तुम्हाला बलाबल सांगतो. सुरुवातीला शिवसेना सगळ्यात मोठा पक्ष, जवळपास 91 नगरसेवक शिवसेनेचे, भारतीय जनता पक्षाचे 82 नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 9 नगरसेवक, काँग्रेस पक्षाचे 31 नगरसेवक, समाजवादी पक्षाचे 6 नगरसेवक, अखिल भारतीय सेना अरुण गवळींची तिचा 1 नगरसेवक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 1 नगरसेवक, MIM पक्षाचे 2 नगरसेवक आणि अपक्ष किंवा इंडिपेंडंट म्हणू शकता 5 नगरसेवक. अशा प्रकारचं मुंबई महानगरपालिकेचं सध्याचं बलाबल आहे. सगळ्यात मोठा पक्ष हा शिवसेना आहे. 227 पैकी 227 ठिकाणी शिवसेना 2012 मध्ये लढल्यामुळे आणि 2017 मध्ये लढल्यामुळे शिवसेनेकडे प्रत्येक 227 वॉर्ड मध्ये तगडे असे उमेदवार आहेत प्रत्येक 227 मध्ये, आणि त्याची या अगोदरच चाचपण्या झालेल्या आहेत. जिंकून येणारे आणि कडवट शिवसैनिक असलेले, कडवट शिवसेनेचे कार्यकर्ते असलेले उमेदवार शिवसेनेकडे असे 227 प्रभागांमध्ये आहेत. त्यामुळे ही निवडणूक स्वबळावर जावी यासाठी देखील रेटा होतो. हे तिसरं कारण. त्यामुळे पदाधिकाऱ्यांना ही निवडणूक लढायची संधी मिळते. जे मगाशीच मी तुम्हाला सांगितलं, लहान लहान कार्यकर्त्यांना ज्यांची इच्छा आहे आणि ज्यांच्यामध्ये ती कॅपेबिलिटी, ती योग्यता पात्रता आहे निवडून येण्याची. या सर्वांचा शिवसेनेमध्ये अशा प्रकारच्या सर्व कार्यकर्त्यांची शिवसेनेमध्ये एक मोठी संख्या आहे. त्यामुळे पदाधिकाऱ्यांसाठी ही निवडणूक स्वबळावर लढण्याची वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. त्याचबरोबर पुढचं कारण आहे का, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मुंबईत तितकीशी ताकद नसणं. कारण काय झालं माहितीये का शिवसैनिकांना, एक लक्षात घ्या, लोकसभा निवडणुकांमध्ये देखील मी हा मुद्दा तुम्हाला सांगितलाय. तुम्ही बुलढाण्याची निवडणूक, बुलढाण्याची लोकसभा घ्या, हातकणंगलेची घ्या, तुम्ही कोकणातली घ्या, म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गाची घ्या, काही अर्थाने ठाण्यामध्ये देखील आपण पाहिलं असाल, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचं जे होणारं मतदान आहे ते भारतीय जनता पक्षाचा बॅकलॉग भरून काढू शकलं नाही. म्हणजे शिवसेनेने स्वतःचं मतदान पूर्ण काढलं, पण त्याचसोबत भारतीय जनता पक्षाचं जे वाढीव मतदान शिवसेनेला युतीमुळे मिळायचं तेवढं मतदान काँग्रेस राष्ट्रवादीचं मतदान शिवसेनेला फिरू शकलं नाही. आणि त्यामुळे शिवसेनेच्या म्हणजे काही ठिकाणी 12,000, 15,000, 17,000 अशा मतांनी शिवसेनेचे जवळपास 3 ते 4 खासदार पडले. या गोष्टी देखील विसरता कामा नयेत. आणि त्यामुळे काँग्रेस आणि NCPची मुंबईत ताकद नसणं हे देखील एक महत्वाचं कारण आहे. जर त्यांची ताकदच नसेल तर मग आपण त्यांना एवढ्या जागा का सोडाव्यात, हा सगळ्यात मोठा शिवसैनिकांकडनं, पदाधिकाऱ्यांकडनं विचारला जाणारा एक प्रश्न आहे. त्यापुढे काँग्रेसचे स्थानिक कार्यकर्ते यांचा एक जो अनुभव आलेला आहे स्थानिक पातळ्यांवर मदत न करण्याचा, हा अनुभव देखील बोलून दाखवण्यात आलाय, विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने. कारण काँग्रेसने एकेकाळी मुंबई महापालिकेवर सत्ता गाजवलेली आहे आणि काँग्रेसने गाजवलेल्या सत्तेमुळे त्यांना मुंबई महापालिकेचे खाचखळगे चांगलेच माहिती आहेत. त्यामुळे कुठल्या कुठे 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 त्या दुखत्या नसांवर हात ठेवायचा हे काँग्रेसला चांगलं माहिती आहे. त्यामुळे जर युती जरी झाली तरी त्या त्या पातळ्यांवर, स्थानिक पातळ्यांवर स्थानिक राजकारण मॅनेज करण्यामध्ये आपल्या उमेदवारांचं अर्ध ती एनर्जी खर्ची होणार. त्यापेक्षा हे स्थानिक राजकारण न करता थेट विरोधात लढलेलंच कायम चांगलं राहील, हा सूर पदाधिकाऱ्यांचा दिसतो. विधानसभेच्या पराभवानंतर स्वबळाची चाचणी करून, म्हणजे काँग्रेस आणि NCP शिवाय लढून हा काय फरक पडतोय ह्या पाहण्याची ही एक लिटमस टेस्ट देखील करता येऊ शकते. आणि स्वबळाचा नारा हा शिवसेनेसाठी हा कायम फायदेशीरच ठरणार आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. एकट्याने लढल्यास जास्त जागा येतील हा पक्षांतर्गत एक सर्वे असतो, त्याच्यामध्ये पक्षांतर्गत सर्वेमध्ये एकट्याने लढल्यानंतर शिवसेनेला जास्त जागा येतील अशा प्रकारचा अहवाल आहे. एकट्याने लढल्यानंतर म्हणजे कोणाचीही मदत न घेता शिवसेना जर एकट्याच्या जीवावर जाईल तर जास्त जागा निवडून येतील. आणि पक्षांतर्गत बंडाळ्या, गटबाज्या तसेच पक्षांतर टाळण्यासाठी म्हणजे ऐन निवडणुकीच्या मुमेंटवर याला नाही मिळालं त्याला मिळालं, त्याला नाही मिळालं त्याला मिळालं, या पक्षाला जागा सोडावी लागली त्या पक्षाला, जसं तुम्ही पाहिलं असाल लोकसभा विधानसभेच्या वेळेस समाजवादी पक्षाला काही जागा सोडाव्या लागल्या, भिवंडीमध्ये पक्षांतर झाली, ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना थेट संधी देऊ करावी आणि जास्त जागा लढवून, म्हणजे जर तुम्ही विशिष्ट जागा लढवून कमी जागा निवडून, त्यापेक्षा जास्त जागा लढवून जास्त जागा निवडून आणण्याचं देखील तुम्हाला एक नामी संधी असते. ही पक्षांतर बंडाळ टाळण्यासाठी आपण सेपरेट लढावं, वेगळं लढावं, ही कार्यकर्त्यांची भावना आहे, पदाधिकाऱ्यांची भावना आहे. युती करून मित्र पक्षांचे अपक्ष असेही आपल्या पुढे उभे राहतात, अपक्ष उभे राहतात. मग त्यांना समजवण्यामध्ये त्या मित्र पक्षांना किती यश येतं किंवा मित्र पक्षांना खरंच समजवायचं असतं का हे देखील आपल्याला माहित नसतं. फक्त दाखवलं जातं मित्रपक्ष, पण अपक्ष उभेच असतात. त्यापेक्षा असेही अपक्ष उभे राहणार, तसेही अपक्ष उभे राहणार, त्यापेक्षा त्या मित्र पक्षांचे उमेदवार सरळ सरळ मैत्रीपूर्व लढतीतच उभे करावेत आणि आपण सगळ्याच्या सगळ्या जागा लढवाव्यात. शिवसेनेला सगळ्या जागा लढवण्याचा अनेक अनेक वेळचा अनुभव आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने शिवसेना जितकी एकट्याने जाईल तितका तिला जास्त फायदा होईल. हाच सूर गटप्रमुखांचा, विधानसभा संपर्क प्रमुखांचा, शाखा प्रमुखांचा, उपविभाग प्रमुखांचा आणि विभाग प्रमुखांचा राहिलेला आहे. पाहूयात नेमका आता शिवसेनेचे पक्ष प्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे या सगळ्या संदर्भात काय निर्णय घेतील. पण शिवसैनिकांनो, मुंबई महानगरपालिकेचा भगवा आपला तसाच डौलाने फडकत ठेवायचा आहे. मुंबईवरचं शिवसेनेचं ते साम्राज्य कधीही खालसा होऊ द्यायचं नाहीये, कारण आपण अनेक पराभव सध्याच्या घडीला पाहतोय. मुंबईवर नाही, मुंबईवरची पकड आपल्याला कधीही ढळू द्यायची नाहीये. त्यासाठी आणि मुंबईचं राजकारण हे टोटल वेगळं आहे बरं का, राज्याचं जरी वेगळं असेल तर मुंबईचं वेगळं चालतं राजकारण. असो, शिवसेना मुंबईमध्ये आजही भक्कम आहे, कालही होती, भविष्यातही राहणार. मी तुम्हाला सगळं बलाबल देखील सांगितलं, सध्याची घडीची सिच्युएशन देखील सांगतो. कडवट निष्ठावंत महाराष्ट्रभरातला शिवसैनिक हा मुंबईमध्ये आहे. मग त्या सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, अगदी बुलढाणा, गडचिरोली, यवतमाळ पासूनचे सगळीकडचे शिवसैनिक हे मुंबईत वास्तव्याला आहेत. मुंबईमध्ये उभा महाराष्ट्र दिसतो, मुंबईमध्ये शिवसेनेचा तो विजय मला निश्चित दिसतो. इतकंच मी यावेळेस सांगेल.